हाय, कसे आहेत सगळे? होप मस्त मजेत असताल. मी पण मस्त मजेतच आहे. तर आजचा ब्लॉग हा खास आहे सगळ्यांसाठी, कारण मी किती 1-2 महिने झाले असतील की ब्लॉगच बनवला नाही. फक्त रील म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ असतात तेच पोस्ट करत होते, पण ब्लॉग बनवलाच नाही मी, कारण मला टाईमच नव्हता हे होत, म्हणजे ॲडजस्ट होत नव्हतं. कधी ड्युटी लागली की 10-6 लागते किंवा 12-8 लागते, तर त्याच्यामुळं होतच नव्हतं. आणि आलं की मला वैताग यायचा आणि घरात चाव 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 असायचं. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा, कारण मी ना तो किस्सा सांगणार आहे जो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचा आहे. कोणता माहीत आहे का? एक तो शनिवारवाड्याचा किस्सा, शनिवारवाडा नाही काय तो शौर्यवाडा, जेवायला गेलो तिथला किस्सा, जो मी आणि बहीण बहीण म्हणत होती ना, तिला विचारा काय केलं काय केलं, तर तो एक सांगणार आहे मी. तर कुणी हसू नका माझ्यावरती फक्त, आणि वाईट वाईट काही कमेंट करू नका. आणि मी बड्डेला काय घेतलं, कुठून घेतलं, कितीचं घेतलं ते पण सांगणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि भरपूर भरपूर दिवसानंतर मी ब्लॉग करते, तर त्यामुळं सगळ्यांनी बघा आणि छान छान कमेंट करा. तर चला आपण ब्लॉग सुरू करूया. पण आधी दाखवते, मी इथं गॅलरीच्या समोर थांबले आहे इथं बघा किचनच्या इकडं. पण घरात आता मम्मी पण गेली आहे खाली दूध वगैरे आणायला, भाजीला आणायला. मम्मीला पण म्हणलं 15-20 मिनटं लागतील तर माझा ब्लॉग होईल बनवून, शांततेत बनवूया म्हणलं. तर चला आता मी इथं बसते आणि माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. एकटी येतावर बनवून घेते, सगळे यायला सुरू होतील. बहीण पण गेली जॉबला, ती पण येईल संध्याकाळी 7 नंतर येते, आप्पा येतील, मम्मी येईल, आता तिकडे गेलेली आहे. आणि बघा रूममध्ये पण काय असंच पडले होतं, उगं लोळून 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 म्हणलं अंग दुखायचे काम आहेत, चला म्हणलं उठावं, जरा तोंडावर पाणी फिरवलं आणि म्हणलं चला आज ब्लॉग बनवूया म्हणलं, की सगळ्यांना आपण असंच ठेवलंय, बनवणार सांगते बनवणार करते, तर नाईट आहे म्हणलं आता, तर बनवून टाकू हा ब्लॉग. चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की माझा बर्थडे झाला सप्टेंबर 10 तारखेला, आणि त्याचा म्हणजे नाही का काय घेतलं, ड्रेस तर तुम्ही बघितलंच होतं, ते 2 ड्रेस घेतले मी. आणि बर्थडेला काय घेतलं मी, तर ही आहे बघा चांदीचंच घेतलंय, कारण सोनं घेण्याची सोयच राहिलेली नाहीये. तेव्हा पण मी गेलते, सोन्याचा भाव पण विचारला तर 1,14,000 की 15 असं काहीतरी सांगितलं त्यांनी. तर म्हणलं जाऊ द्या नकोच आपल्याला त्या भानगडीत, आणि मग मी चांदीच खरेदी केली आहे. ही चैन केली आहे बघा, एकदम पातळ आहे आणि प्लेन चैन आहे अशी.
ही ही 800 रुपयाला चेन घेतली आणि ही अंगठी घेतली. हे बघा, ही अंगठी घेतली आहे, त्याला बाजूला खडे येतं आणि ही अशी आहे आणि ही घातल्यावर अशी दिसते. तर छान वाटली मला ही, त्यामुळे ही अंगठी घेतली. ही अंगठी आहे किती, 1700 रुपये. ही अंगठी 1700 रुपयाची आहे. आणि पैजण घेतलेत मी. हे बघा, आता मी पायात घातले होते, ते काढलेत दाखवायसाठी खास. तर हे बघा, पायातले पैजण घेतलेत मी. हे अशी आहे डिझाईन याला, हे अशी आहे पैजण, पायातल्या पट्ट्या, पायातल्या पट्ट्या हे असे. तर ह्या पट्ट्या मला भेटल्या 3700, 3900 सांगितले होते, तर मी 3700ला मला त्यांनी दिल्या. अशाच घेतलेत मी. हे बघा, सिंपल आहेत अशा नुसत्या. तर ही मी बड्डेची केली खरेदी. आणि कधी बड्डेच्या आधी की नंतर असं काहीतरी केली, बहुतेक बड्डेच्या नंतर केली मी ही सगळी खरेदी. हां, बड्डेच्या नंतर केली मी हे सगळं. आणि बड्डे झालेला तर तुम्ही बघितला सगळ्यांनी, मी त्याचा ब्लॉग बनवला नाही, पण शॉर्ट व्हिडिओला वगैरे टाकले होते मी फोटो, इन्स्टावर पण टाकलेले आणि यूट्यूबला पण टाकले होते, फोटो टाकले होते आणि एक छोटीशी रील टाकली होती फक्त, पण ब्लॉग टाकला नव्हता. लाईव्हला आलते मी तेव्हा. तर हे झालं सगळं बड्डेच्या शॉपिंगचं आणि सगळं. आणि खास म्हणजे सांगायचं तुम्हाला आपलं शौर्यवाड्याचं. तर त्या दिवशी आम्ही बहिणीने नेलं होतं, बहीण, मी, मम्मी आणि भावाचं पोरगं पिलू. तर आम्ही गेलो, जेवायला बसलो वगैरे नाही का, बसलो आणि थाळी मागवली होती आम्ही, मटण थाळी मागवली होती. तर किती दोन का, हां, मम्मीला एक सेपरेट थाळी मागवली होती आणि माझ्या आणि बहिणीमध्ये एक थाळी आम्ही बस झाली म्हणलं. तर बहिणीने काय खाल्लं नाही, थोडंफारच खाल्लं तिने, एक भाकर खाल्ली आणि थोडंसं भात, आणि बाकी सगळी थाळी ही मी संपवली. ती थाळी फायनली संपली आणि जेवण छान होतं बरं का. आणि ती मम्मीचं पण संपलं, बहिणीने तर एक भाकर खाल्ली, थोडा भात खाल्ला आणि संपवलं, बाकी अख्खी थाळी मी संपवली <laughs> आणि संपलं ते जेवण. कुणी हसायचं नाही बरं का, आणि वाईट अजिबात कमेंट करायची ना मला. आणि ते झालं. मग मी काय म्हणलं बहिणीला माहिती का, म्हणजे मम्मी समोरच्या साईडला बसली होती पिल्लूला घेऊन बाजूला, आणि मी आणि बहीण असं बाजूबाजूला बसलेलो. आणि ती का मी म्हणलं जेवण झालंय पटकन उठ आता, सरक मला जाऊ दे, मला वॉशरूमला जायचंय. ती काय म्हणली, अगं थांब म्हणली, मला हात धुवायचंय. अगं म्हणलं तू हात नंतर धु म्हणलं, मला बाथरूमला जायचंय म्हणलं, उठ ना.
ती तिथंच हसायला लागली. म्हणली, काय गो, म्हणली, ह्याच्यामुळेच मी तुम्हाला आणत नाही, म्हणली, तुम्ही इज्जत घालवायचे कामं करता, तुला बाथरूमला जायचंय, तुला शी आली, असं झालं तसं झालं. बापरे, मी तिचं एवढं तिथं ऐकून घेतलं ना की विचारू नका. पण तुम्हाला खरं सांगते बरं का, मला जेन्युइन गोष्ट आहे, जास्त ओव्हर खाल्लं ना एकतर उलटी यायला बघते, एकतर शी येते. हा माझा काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, पण असं झालं तिथं. तिला मी म्हणलं उठ ना उठ ना, ती माझ्या बाजूला बसली होती, तिथूनच मला बाहेर निघायचं होतं. अगं उठ ना म्हणलं, मला जाऊ दे बाई म्हणलं. तर तिने त्याचा एवढा मोठा बवाल केला ना की विचारू नका. आणि मग तिथून बाहेर आलो, मी गेले बाथरूमला पहिले सगळ्यात पळत पळत आणि मी आले. मग आले बाहेर तर ते जे सर होते शौर्यवाड्याचे म्हणजे ओनर जे, तर आमच्या पिल्ल्याची बडबड तुम्ही पण बघता दरवेळेस, तेवढं माइंड म्हणजे त्याचं एवढं शार्प आहे ना, त्याची बडबड ऐकून ते स्वतः बाहेर आले, त्यासोबत रील बनवली, गप्पा मारल्या, चांगले होते बरं का ते, एकदम काइंड नेचर होतं त्यांचं, छान होतं. ते झालं आणि बाहेर आलो परत, आम्ही रिक्षासाठी थांबलो, तिथं बी ते हसायला लागली माझ्यावर. काय म्हणली, तुम्ही खायला जाता का बाथरूमला येता, नुसतं खायचं की बाथरूमला पळ, खायचं की बाथरूमला पळ, हे काय घर आहे का म्हणायला लागली तिथं, म्हणून मी तुम्हाला कुठं नेत नसते. तर हा होता सीन की मला खाल्ल्यानंतर आली बाथरूमला आणि तिला मी उठ उठ म्हणत होते आणि ती काय उठतच नव्हती. शेवटी फायनल ती उठली आणि मी पटकन बाथरूमला गेले. तर सो असंच झालं एवढं सगळं, बाकी काय पुढचं झालं नाही. तर होत असतं, बडे बडे शहरों में छोटी मोटी बातें होती रहती है, सेनोरिटा नाही माधुरी. तर त्यामुळं कुणी पण हसू नका. आणि काय म्हणतात, तुमच्यासोबत पण होतच असेल असं कधीतरी, पण माझ्यासोबत होतं बाबा, काय करू आता. तर एवढंच होतं, दुसरं काय नव्हतं घडलं, हेच सांगायचं होतं. त्यामुळे ती त्या दिवशी हॅ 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 हसत होती एवढा वेळ. मला हास बाई हास, पण आता लाईव्हला होते मग कसं सांगू, त्यामुळे मी म्हणलं की चला ब्लॉग बनवू, निवांत सांगू, हसले तर हसू द्या, मी काय बघाय नसणार किंवा कमेंट नंतर वाचून मी गपचूप बसू शकेल. पण लाईव्हला कसं सांगू, लाईव्हला लगेच चिडवायला सुरू करतील, म्हणून मी काय तो किस्सा सांगितलाच नाही. एवढाच किस्सा होता सिम्पली, दुसरं काही नाही. आणि बघू, मी आता तेच विचार करते की तुम्ही सगळे फक्त माझ्या लाईव्ह म्हणते मी, व्लॉगला किंवा यूट्यूब चॅनलला सपोर्ट जर केला ना, छान छान सारखं लोक बघायला लागले किंवा मला चांगला प्रतिसाद यायला लागला ना तुमच्या सगळ्यांचा, तर मला एक मजा येईल, म्हणजे नाही का माझा कॉन्फिडन्स वाढेल असं की रील व्लॉग बनवू, बघतात सगळे, मला कमेंट करतात, तर तसं पण झालं पाहिजे. त्यामुळं पण मला बनवू वाटत नाही रील व्लॉग, तर त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा आणि जेवढे मला जास्त व्ह्यूज येतील, कमेंट येतील, तर त्याच्यावरती माझा कॉन्फिडन्स वाढेल आणि मला अजून वाटेल की मी आता अजून काहीतरी नवीन बनवू व्लॉग, अजून काहीतरी सांगू किंवा सारखं बनवत राहू असं वाटेल. तर ते होत नाहीये म्हणून माझी इच्छा होत नाहीये व्लॉग वगैरे बनवायची जास्त.
तर त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा आणि कमेंट करत जा सगळ्यांनी. आणि सपोर्ट तर तुम्ही तसं करताच आहेत, इन्स्टाला पण म्हणा, यूट्यूबला म्हणा, सगळ्यांनी केला आहे पहिल्यापासून. तरी जरा छान छान प्रतिसाद द्या चांगला आणि मी नक्कीच ब्लॉग बनवत जाईल. हप्त्यातून एक तरी ब्लॉग मी बनवत जाईल की काय चालू आहे, काय नाही, ड्युटीवर आहे का कुठं आहे, काय आहे. माझा असा प्लॅन आहे की मी एखाद दिवशी एक ब्लॉग बनवेल जो की मी घरातून निघून माझं हॉस्पिटलपर्यंत हॉस्पिटल दाखवेल किंवा काय आहे काय नाही कसं आहे काय सगळं दाखवेल, कुठून जाते कसं काय. पण त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सांगा की तो ब्लॉग बघायचा आहे का तुम्हाला, तर तो पण मी ब्लॉग बनवेल नेक्स्ट वीकला. तर सगळ्यांनी कमेंट करा आणि मला चिडवू नका कोणी बरं का. होते रहते हे बडे बडे शहरों में छोटे मोठे किस्से. तर चला काळजी घ्या सगळ्यांनी आणि कमेंट करायला विसरू नका. हाच तो सीन होता, हाच तो किस्सा होता की जो मी तुम्हाला सांगणार होते, जो घडलेला शौर्यवाड्याचा. बाकी काही नाही. आता बघू जेवायचा प्लॅन आहे कुठं जायचा. ह्यावेळेस मी न्यायचं म्हणते सगळ्यांना जेवायला, तर बघू काय होतंय, त्याचा पण मी ब्लॉग टाकेल. तर बाय बाय सगळ्यांना. आता हे घालते मी पायात, काढलेत पैजण घालते. तर चला बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. भेटू नेक्स्ट ब्लॉगला किंवा लाईव्हला. Bye bye.